सकल ओबीसी समाज आयोजित महाएल्गार मेळावा. राज्यातील ओबीसी आरक्षणाला संविधानिक दर्जा नसल्याकारणाने अनेक महत्त्वाचे आरक्षणापासून ओबीसी समाज वंचित आहे. मंडल आयोगाची संपूर्णपणे अंमलबजावणी झाली नसल्याकारणाने ओबीसी समाजावर अन्याय झालेला आहे. चारशे पेक्षा अधिक जातीचा समावेश ओबीसी मध्ये आहे. एकशे सत्तावीस ची घटना दुरुस्ती झाली नसल्याचे दर्शवून स्थानिक स्वराज्य संस्थांमधून ओबीसी आरक्षण हद्दपार करण्याचा प्रयोग राज्य सरकारने करून पाहिलेला आहे. अशा अनेक प्रकारचे अन्याय ओबीसी समाजावर होत आहेत. ओबीसी समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात राज्यभरात सकल ओबीसी समाजाच्या वतीने महाएल्गार मेळावे होत आहेत. त्याचप्रमाणे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी धाराशिव येथे महाएल्गार मेळावा होणार आहे.
राज्य सरकारकडून वारंवार होत आहेत. त्याकरिता राज्यातील सर्व ओबीसी समाज आज रस्त्यावर उतरून आता सुरुवातीला मेळाव्याच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया नोंद करत आहे. आपल्यावरचा अन्याय राज्य सरकार केंद्र सरकारला आपल्या या मेळाव्याच्या माध्यमातून बोलून दाखवत आहे. तर याचे राज्यभरात ज्या पद्धतीनं महाएल्गार मेळावे चालू आहेत त्याच पद्धतीनं धाराशिवला येणाऱ्या चोवीस जानेवारी रोजी महाएल्गार मेळावा होणार आहे. या मेळाव्याला धाराशिव जिल्ह्यातून दोन लाखपेक्षा जास्त बांधव उपस्थित राहण्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, ओबीसीचे नेते छगन भुजबळ साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे, टी पी मुंडे साहेब, तसेच महादेव जानकर साहेब, गोपीचंद पडळकर साहेब यांच्या व्यतिरिक्त लक्ष्मणराव जाधव साहेब, कल्याणराव दळे साहेब, एकूण वीस नेते जवळपास ओबीसी समाज घटकातील हा धाराशिवमध्ये महाएल्गार मेळाव्यास उपस्थित राहणार आहे.
किती तारखेला आहे?
चोवीस जानेवारी रोजी धाराशिव येथे मेळावा घे घेण्यात येणार आहे.